गुरुर् ब्रह्मा गुरुर् गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्मा तस्मय श्री गुरुवे नम आजच्या अगस्त ऋषींच्या पावन भूमीमध्ये अतिशय मंगलमय वातावरणामध्ये माऊली हॉटेलच्या उद्घाटनाच्या उपस्थित मान्यवर कार्यक्रमाचे आयोजक संयोजक हो स्टेजवर येऊन उपस्थित मान्यवर कोणाचा आहे नामोल्लेख करता खुर्चीवर बसलेले सगळे माता पिता बंधू वगैरे न अन्न वस्त्र निवारा ह्या जरी तीन माणसाच्या मूलभूत गरजा असल्या अन्न वस्त्र आणि निवारा, निवारा तर ह्या जगामध्ये अन्न वस्त्र निवारा ह्या तिन्ही गरजा जर इसेट असल्या आवश्यक असल्या तर जीवनामध्ये चांगलं आयुष्य वाढवायचं असेल तर आजच्या कार्यक्रमाचं एक नवीन वैशिष्ट्य असं आहे की वारकरी माणूस हॉटेलमध्ये घुसला कसा <laughs> माऊली हॉटेलना तर संतसेवक पदवी आहे आणि संतसेवक माणसाने हॉटेल काढलं पण ते त्याच्यात एक मुद्दा ओके झाला की त्याला नाव माऊली दिल्यामुळं सगळं काम ओके हो झालं पण हॉटेलचं नाव माऊली दिल्यामुळं माऊली या शब्दाचा अर्थच असं झाला की तिथे कुणी या आज आमचा आमचा विषय झाला आजच्या माणसाचं आयुष्य कमी होण्याचं कारण काय हॉटेल अनेक आहेत पण शाखा हॉटेलची गरज काय हॉटेल ते नीड बिहाइंड इट त्याची काय गरज आहे तर त्याची एकमेव गरज अशी आहे भाडकोली डॉक्टर इथं आहेत हॉटेल इथं आहे म्हणजे दवाखानाही आहे जेवणही आहे डॉक्टर साहेबांनी कबूल करावं सध्या पेशंटची संख्या तुमच्या मागण्या चार लोकांची जास्त आहे पहिला म्हणजे कॅन्सर दुसरा म्हणजे पॅरालिसिस तिसरं म्हणजे अटॅक आणि चौथा म्हणजे ब्रेन ट्युमर या चारही रोगांचे पेशंट सगळ्यात जास्त आहे तर याचं कारण आहे कॅन्सर होण्याचं कारण काय त्याचं उत्तर असं आहे बसलेल्या एकाही माणसाला शुद्ध सात्विक आहार नाही बसलेल्या एकाही माणसाला माझ्या सकट शुद्ध सात्विक आहार नाही आणि आहारामुळे कॅन्सर होतो जर केमी विदाऊट केमिकल आहार असेल तर कॅन्सर होऊ शकत नाही डॉक्टर साहेब यावर तुमचं काय म्हणते दुसरं कारण आहे ब्रेन पॅरॅलिसिस पॅरॅलिसिस म्हणजे काय एव्हरी मॅन हॅज ए टू टाईप ऑफ ब्लड सेल व्हाइट ब्लडल कॉलपसल्स रेड बॉल्पल्स म्हणजे पेशिंट पांढरे पेशिंट पण ब्लड ऑफ सर्क्युलेशन शरीरामध्ये अतिशय कमी झालंय रक्तामध्ये हिमोलोबिन व्हिटॅमिन नाही म्हणून पॅरेलिसिस आहे आणि अटॅक येण्याचं कारण काय अटॅक इज अ नॉट अ डिसीज हा रोग नाही आहे एव्हरी मॅन हॅज ए वन हार्ट वन हार्ट हॅज ए फोर पार्ट्स डॉक्टरांच्या भाषेत उजवी जेवणिका डावी जेवणिका उजवी कर्णिका आणि डावी कर्णिका इन ब्लड टू टाइप्स ऑफ सेल वेन द थिंकिंग इज हाय वेन द थिंकिंग इज हाय अँड ब्लड ऑफ सर्क्युलेशन टू हार्ट इज लोअर जेव्हा विचार जास्त होता आणि हृदयाला रक्त कमी पडतं तेव्हा त्या ते व्यक्तीला घाम येतो आणि त्याच्यात त्याचा जा गेम होतो इट इज कॉल्ड अटॅक हा त्याचा अटॅक आटेक, आणि अटॅकला औषध नाही त्याचा टॅबलेट नॉट अ इंजेक्शन अटॅकला एकच औषध आहे शुद्ध शाकाहार घ्या दररोज व्यायाम करा पाच का होईन पुस्तक वाचा आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मनाला शुद्ध विचाराचं टॉनिक द्या यदा शरीराला टॉनिक कमी असलं तरी चालेल पण दुसऱ्याच चांगलं व्हावं अशी एखादी गोळी आपल्या मनाला द्यायचा दुसऱ्या चांगलं झाल्यावर आपल्याला आनंद होतो अशी एक टॅबलेट जर रोज खाली आणि ती टॅबलेट मिळण्याचं एकमेव ठिकाण या जगात फक्त वारकरी संप्रदायातलं सत्ता आणि तत्वज्ञान जगातले जेवढे ग्रंथ आहेत एकही ग्रंथ तुम्हाला आदपातला ना नेणार नाही आणि एकही ग्रंथ असा आहे प्रत्येक ग्रंथ की तो तुमचा उद्धार केला Like, एक सुंदर एक ओवी म्हणून सांगतो एक मिनिटात ज्ञानेश्वरीची ओवी आहे गायीचं वासरू जर मेलं ओवी आहे तिसऱ्या अध्यात गायीचं वासरू जर मेलं तर ती गाय दूध देत नाही त्या शेतकऱ्याकडे आहे तो ते वासरू फाडतो आणि त्याच्यात भुसा भरतो आणि ती भुसा भरल्यानंतर त्या गाय पुढे ठेवतो ती गाय दूध देते पण हा प्रयोग गावरान गायला चालत नाही जर शिर चालतो ओळी इतकी सुंदर आहे सत्याचा भोकसा काढला आता तृणवटा भरला इतकं स्पष्ट म्हणणं आहे की आतली घाण सगळी बाहेर काढून टाकली आणि त्याच्यात भुसा भरलाय तसे आजच्या माणसाचं आयुष्य कमी होण्याचं कारण सगळी माणसं कपड्यानं माणसं आहेत सगळी माणसं अवतारानं माणसं आहेत पण नीती भक्ती श्रद्धा आणि सद्विचार हे एकदम गायब झालेत आणि यामध्ये फक्त स्वार्थ नावाचा भुसा भरलाय स्वार्थ आणि स्वार्थ नावाचा भुसा भरल्यामुळे जर कोणी कीर्तन ओवी आहे याच ओवीला सोळाव्या अध्यात अशी ओवी आहे गाई पुढे वासरू उभा करून जो दूध काढतो त्याला ज्ञानोबाय म्हणतात बुद्धिमान म्हणावं त्याला बुद्धिमान म्हणावं जो माणूस गाई पुढे भुसा भरून वासरू उभा करून दूध काढतो तो दूध काढणारा बुद्धिमान म्हणावं याच कारण आहे तो त्या गायीला नादी लावतो त्या गायीला नादी लावतो आणि तेवढ्या काळात दूध काढून घेतो तुम्हाला जर जास्त दिवस जगायचं असेल तर इंद्रियाला चांगल्या वागण्याचा नाद लावा आणि त्यातल्या त्यात आयुष्य वाढून घ्या हा तेव्हा विचारत आहे हा तेव्हाही चालतंय त्याच्या हरी इथून पुढे व्यवसायाकडे वळलंच पाहिजे शेती हा विषय फक्त आता म्हणायचा आहे फक्त विचारायचंय मुलगी देताना किती एक आहे त्याला जर उत्पन्न विचारलं तर तो म्हणून मी कशाला देतो तुला देत नाही आता फक्त विचारायचं शेती केली इथून पुढचा माणूस व्यवसायावरच चांगला जगू शकतो तो कमी अस आणि व्यवसाय हा नीतीवर अवलंबून असतो नीतीवर व्यक्तीच्या आचरणावर एव्हरी मॅन ही डिपेंड अपॉन इज नॉलेज प्रत्येक माणसाची कॅपॅसिटी त्याच्या ज्ञानावर आहे आणि तुम्ही जर चांगलं वागणं ठेवलं तिघांनी बी आणि तुम्ही जर चांगला पैशाचा बॅलन्स जीवनामध्ये पाळला तर ह्या हॉटेलला जोडून एक वर्षाच्या दुसरा हॉटेल होईल पण व्यवसाय करताना तीन गोष्टीची पथ्ये पाळली पाहिजे मित्र चांगले असावेत उधार देण्याचं टाळावं तो किती प्रेमात असला शंभर झाले ब्याण्णव दे आठ तुला सवलत ब्यान्नव आणि माणुसकी पायी लोक भिकारी झाली आणि काही त्यानं तुम्हाला तुम्हाला इथं सव नाही हा व्यवहार आहे हा व्यवहार आहे माणुसकी नाही तुम्हाला लोकांनी मानव हो। म्हणून तुम्ही लोकांना घालतच राहावं मित्र चांगले असावेत उधार देण्याचं करावं आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आचरणाची बैठक चांगली असावी तुमच्या शर्टाला डाग पडला ना काय विशेष नाही तुमच्या कपड्याला डाग पडला ना, ना काय विशेष नाही माणसाच्या आचरणाला ना चारित्र्याला डाग नाही लागला पाहिजे तेच आता तुम्हाला न बोलायचं तरी मी दोन गोष्टी सांगू जातो याची तर भरभराटी होणार एक वर्षात हॉटेल होणार ठिकाणी लिहून ठेवा फक्त स व्यवसायामध्ये सचोटी पाहिजे आणि आज माणसांची प्रवृत्ती काय झाली कष्ट नको विनासायास आणि पाठ केले प्रमाण लोकांनी नलगती सायास <laughs> काय लागत नाही म्हणजे फक्त किसा का <laughs> नाही इथून पुढचा माणूस कष्ट करेल एक चांगल्या घराण्यातली मुलं ती सगळी देशमुख परिवार आरोटे परिवार आणि जागा किती बाजू आहे आम्ही लहान असताना नवलेवाडीच्या पहानुवाळा मध्ये माणूस लघवीला सुद्धा थांबत नव्हता <laughs> अंधार पडायच्या अगोदर जर आज बाजारातून एखादा माणूस निघला तर तो औरंगपूर फाट्यापर्यंत उजाणा सगळ घेऊन जायचा तिथून पुढे लागेल या भागात थांबत नव्हता था। आज राजूरला जर लागले लागली पर्यंत जागा नाही राहिली जागा नाही राहिले दहा पाच वर्ष दोन तीन वर्ष गाडीत व्यवस्था करावं लागेल तुम्ही रोडला थांबू शकता जाणत राहील मला गोष्ट नाही सांगायची किती प्रगती झाली हे सांगायचंय आणि ती काळाची व्यवसाय केलाच पाहिजे व्यवसाय केलाच पाहिजे के इथून पुढचा माणूस एका कष्टावर नाही जगू शकत एका स्थितीवर जगू शकत नाही तुम्ही नाही नाही आता कीर्तनकारांनी सुद्धा विशिष्ट वय झाल्यावर हो इकडं वळलं पाहिजे माऊलीचा आदर्श घेतला पाहिजे आणि <laughs> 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 एक चांगल्या कुटुंबातली माणसं आहेत मला दोनच गोष्टी तुम्हाला सांगायचंय पितर एवढं वय झालंय तरी या माणसांना ते समाजामध्ये येण्याचा छंद आहे म्हणजे ये वय झालं तरी माणसात येणं बसणं त्यांच्या चिरंजीवांनी व्यासपीठावर येणं भाऊंसारख्यांनी एवढं आता तब्येत साध्य असताना भाऊंचं सा। पायाचं ऑपरेशन असताना सुद्धा प्रत्येक कार्यक्रमाला हजार राहणं ही माणसं माणसांमध्ये रंगलेली माणसं आहेत आणि ज्या माणसांना माणसाची सवय लागते तो एकटा राहू शकत नाही आणि ज्यांना माणसं सहन होत नाही ते कधी माणसात येत नाही माणसात येत नाही पण मागून कांदा फक्त माणसं येत नाहीत माणसात जर जास्त जगायचं असेल तर ह्या रोडला आता एक सुंदर झालंय शुद्ध शाकाहार शिवाय नाव माऊले पण आता एक थोड बदल करायचा आहे त्या भाऊणी मधु भाऊने सांगितल्याप्रमाणे येथे दारू आणि मांसाहार करता येणार नाहीत असं स्ट्रीट बोर्ड लिहिलं तरच आमच्यासारखा माळकरी इथं बसू शकतो आणि तुम्ही जर म्हणले वर शाकारेन आतला टेबल <laughs> <आगे। laughs> महाराज आहारावर इतका अवलंबून तुम्हाला एकच मुद्दा सांगतो सांगू एक मिनट सगळ्या महाराष्ट्रातल्या वारकरी संप्रदायानं ज्ञानेश्वरीचा अभ्यास करताना सगळ्या कीर्तनकार प्रवचनकारांनी फक्त एकच वाक्य वापरलं अर्जुनाला मोह झाला म्हणून गीता सांगितली तुम्ही ज्ञानेश्वरच सूक्ष्म निरीक्षण करा अर्जुनाला मोह झाला अर्जुन युद्धाला तयार नाही म्हणून गीता सांगायला तयारी झाली कुरुक्षेत्रावर गीता सांगितली अर्जुनाला फक्त मोह झालाय मी तुम्हाला हे जाऊन पुढे म्हणे तुमच्या डोक्यात घुसतंय का बा नुसतं अर्जुनाला मोह नाही झाला महाराज तर देवालाही मोह झालाय पण आख्या गीतेत देवाचा मोह नाही देवाला मोह झाला ना दोघांना जर मोह नसतात कुरुक्षेत्रावर अलंकार ज्ञानेश्वरी तयारच झाले नसते मोह देवालाही आहे मोह अर्जुनाला आहे आणि देवाला किती मोह आहे बोल अर्जुना तुझा प्रश्न पुढचा काय बोल अर्जुना पुढचा प्रश्न तुझा काय बोल अर्जुना तुझी शंका काय याचा अर्थ देवाला मोह झाला आपण सगळ्यांनी अर्जुनाचा मोह पाहिला देवाचा मोह पाहिला नाही तसं या तिघांना व्यवसाय करण्याचा मोह झाला आपण असं एकदा जीवन जा का परत इथं गाडी थांबली पाहिजे असा मोह झाला पाहिजे अशी सेवा घडली पाहिजे सगळ्यांना धन्यवाद आता तुमचा मला थोडं कीर्तन आहे सगळ्यांची माफी मागतो जय हिंद जय जे महाराष्ट्र धन्यवाद